नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. पुढील 5 दिवस पावसाचे. वैभव नाईकांचं मंत्री नितेश राणेंना प्रत्युत्तर. आणि मालवणात कोळंबी प्रकल्पावर विषप्रयोग. आता पाहूया सविस्तर बातम्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणच्या आचरा पारवाडी इथं सुरू असलेल्या कोळंबी प्रकल्पात अज्ञातानं विषारी पदार्थ टाकून विषप्रयोग केल्याचा प्रकार समोर आलाय. यात सुमारे 18 लाख किमतीची कोळंबी गतप्राण झाली आहे. हे पाहून परिसरात हळहळ व्यक्त होते. या घटनेनंतर आचरा पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केलाय. गतप्राण झालेल्या कोळंबीचे आणि विषारी पदार्थाचे घटनास्थळी सापडलेले नमुने ताब्यात घेण्यात आले. दरम्यान या घटनेबाबत आचऱ्यासह संपूर्ण सिंधुदुर्गात संताप व्यक्त होतोय. नुकसान करणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करण्याची मागणी होते.
इथं 13 तारीखला ही घटना घडली आणि रात्री आम्हाला समजण्यात आलं की प्रॉन्स हे मरत आहेत, तर तातडीने आम्ही हार्वेस्टिंग वगैरे चालू केलं. पण जसं सकाळ झाली तसं आम्हाला समजायला आलं की बॉटल्स वगैरे काही भेटले ज्याच्यात केमिकलयुक्त विषारी पदार्थ काहीतरी त्याच्यात होता, कारण वास भरपूर येत होता त्या ह्याला पदार्थाला. आणि दुसरी गोष्ट होतं की पिठाचे गोळे करून केमिकलचे ते पॉन्डमध्ये टाकले गेलेले होते, जेणेकरून हे प्रॉन्सचे मृत्यू झालेले.
अंदाजे किती नुकसान झालंय तुमचं?
साधारण 18 ते 20 लाखापर्यंत नुकसान आहे.
काही म्हणजे घटना घडल्यानंतर तुमचं काही संशयितांवर वगैरे काही या संदर्भात संशय?
संशय तर आहे काही लोकांवरती आणि आम्ही तक्रार पण केलेली आहे पोलीस स्थानकात. त्यांचा तपास चालू आहे, त्या दृष्टीने पोलीस पण काम करत आहेत.
राज्याचे बंदर विकास मंत्री आणि पालकमंत्री नितेश राणे यांची तुम्ही या संदर्भात काही चर्चा करणार आहात का?
निश्चितच त्यांच्याशी चर्चा करणारच आहेत, कारण ही आता फ्युचर पण याच्यावरती डिपेंड आहे आपल्या मत्स्य उत्पादनावरती. मग हे जर प्रकार असे घडत असतील तर हे दुर्दैवी आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पण आणि महाराष्ट्र राज्यासाठी.
देवगडात 10वी 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मनसे देवगड तालुका अध्यक्ष संतोष मयेकर यांच्या पुढाकारातून हा सन्मान झाला.
या ठिकाणी आधी प्रथमतः मी आपले मनसे तालुका अध्यक्ष संतोषजी मेहकर आहेत त्यांना धन्यवाद देतो, कारण आज त्यांनी जो हा कार्यक्रम या ठिकाणी नियोजनबद्ध तयार केला, कारण दहावीचा रिझल्ट लागून केवळ 2च दिवस झालेले आहेत आणि यानंतर त्यांच्या मनामध्ये असा विचार सुप्त येणं हीच खऱ्या अर्थाने ह्या मुलांना प्रेरणादायी गोष्ट आहे आणि हा खऱ्या अर्थाने एक कौतुकाची थाप देणारा कार्यक्रम आहे. आणि हे जे विद्यार्थी परिश्रम करून आज आमच्या गावामध्ये बहुसंख्य, आज तुम्ही जर विद्यार्थी बघितलात तर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने या ठिकाणी 10वी आणि 12वी या वर्गामध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्या एक शेतकरी कुटुंबातील राऊतवाडीच्या सुभाष राऊत यांची मुलगी ही देखील जामसंडे हायस्कूलमध्ये या ठिकाणी 91% गुण प्राप्त करून तृतीय क्रमाने पास झालेली आहे. ही सुद्धा कौतुकाची गोष्ट आहे. आणि हे सगळं हेरून संतोष मेहकर यांनी हा उपक्रम या ठिकाणी आपल्या पावनाई देवी मंदिरामध्ये आयोजित केला आणि मुलांना त्यामुळे प्रेरणा मिळेल आणि भविष्यात आमच्या गावातील जी मुलं 10वी 12वी किंवा अन्य वर्गामध्ये शिकणारे आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळून अशाच पद्धतीने पुढे ती मुलं गुणवंत यादीत येतील आणि आपली गुणवत्ता या ठिकाणी सिद्ध करून वेगवेगळ्या ठिकाणी ती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वावरताना दिसतील अशी निश्चितपणाने मला या ठिकाणी आशा वाटते. त्यामुळे संतोष मेहकर यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांना या विद्यार्थी त्याचबरोबर आमचे जे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्या वतीने मी धन्यवाद देतो.
प्रथम मी सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे अभिनंदन करतो. पहिली गोष्ट, हा कार्यक्रम आयोजन करायचं ठरवलं तेव्हा माझे एकच उद्देश होता की विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं. त्यांना असा प्रोग्राम अजूनपर्यंत देवगडमध्ये कुठल्या पक्षाने घेतला नव्हता, त्यामुळे हा माझ्या मनात आला आणि तो उतरवला. आणि अजून माझं आता दोन शब्द मी बोलतो. यापुढे तुम्हाला ॲडमिशनची सुरुवात होईल, तिथे तुमचे दाखले कमी पडतील, दाखले मिळत नसतील तहसीलदार साहेब, तर माझ्याशी कधीही फोन करा, तुमचे दाखले देण्याची जबाबदारी माझी.
दहावी बारावीचे जे उत्तीर्ण झाले त्यांचा आपण मनसेमार्फत जो काही सत्कार समारंभ केला त्यासाठी त्यांनी मला मार्गदर्शक म्हणून बोलवलं. ज्या ज्या संधी असतील भविष्यात त्यांना दहावीनंतर बारावीनंतर आणि त्या संधीचं कशा प्रकारे ह्याच्यात रूपांतर करायचं याबद्दल आपण थोडक्यात त्यांना विस्तृतपणे मार्गदर्शन केलं आहे. त्याचा निश्चितच विद्यार्थी विद्यार्थिनी भविष्यात येणाऱ्या त्यांच्या जीवनात उपयोग करून घेतील अशी आशा बाळगतो.
गावातील एका लग्न सोहळ्यासाठी मुंबईतून आलेल्या तरुणाचा पोहताना भरणे जाधववाडी नजीकच्या सोरत नदीपात्रातील ओझरडोह या ठिकाणी बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. खेड येथील देवेंद्र दिलीप राणे असं मृत तरुणाचं नाव आहे. या दुर्घटनेनं राणे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. शिंदे शिवसेनेचे खवटे विभाग प्रमुख दिलीप राणे यांचा तो चिरंजीव होता. मुंबई इथं नोकरीनिमित्त वास्तव्यास असलेल्या देवेंद्र हा काही दिवसांपूर्वीच गावी आला होता. मुंबईस्थित नातेवाईकांसमवेत 6 ते 7 जण जंगलमय भागात फिरण्यासाठी गेले होते. रणरणत्या उन्हामुळे सर्वांना भरणे येथील सोरत नदीपात्रात पोहण्याचा आनंद लुटण्याचा मोह आवरला नाही. सर्वजण पोहण्यासाठी नदीपात्रात उतरले होते. याच दरम्यान देवेंद्र यानं नदीपात्रात सूर मारताना त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. नदीपात्रात तो बेशुद्ध झाला. ही बाब अन्य सहकाऱ्यांच्या निदर्शनास येताच मदतीसाठी आक्रोश केला. बऱ्याच वेळानंतर शर्थीच्या प्रयत्नानं त्याला नदीपात्रातून बाहेर काढून कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. याबाबत पोलीस ठाण्यात कळवल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक जयंत गायकवाड आणि सहकाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा केला. मंत्री नितेश राणेंनी मालवणातल्या सभेत माजी आमदार वैभव नाईक यांच्याबाबत काही खळबळजनक दावे केले होते. तसेच ठाकरे शिवसेनेतील अंतर्गत कुरघोड्यांवर वक्तव्य केलं होतं. याला आता वैभव नाईक यांनी प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
विनायक राऊत हे शिवसेनेचे नेते आहेत. विनायक राऊत साहेब असतील, सतीश सावंत असतील, राजेंद्र तेली, परशुराम उपरकर, बाबुराव धुरी आणि आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतोय. आणि म्हणूनच आम्ही सत्ताधाऱ्यांनी गेल्या 6 महिन्यांमध्ये जो काय धुडगूस घातलाय, भ्रष्टाचाराचा धुडगूस घातलाय, खंडणीचा धुडगूस घातलाय, याविरुद्ध आम्ही सातत्याने आवाज उठवतोय. म्हणूनच इथले पालकमंत्री याबाबत आपलं लक्ष कुठे दुसरीकडे वळवण्यासाठी अशी स्टेटमेंट देत आहेत. खरं तर आम्ही पराभव जाऊन सुद्धा आम्ही सगळी मंडळी ही एकत्रपणे काम करतोय उद्धवजीच्या नेतृत्वाखाली. त्याचबरोबर तुम्ही एवढा विचार केला पाहिजे की ज्या रवींद्र चव्हाणांनी तुमचं राजकीय अस्तित्व संपलं होतं ते राजकीय अस्तित्व पुन्हा निर्माण करण्यासाठी जी आर्थिक रसद जिल्हा बँक असू देत, लोकसभा असू देत, विधानसभा असू देत, ती सगळी पुरवली. परंतु आज रवींद्र चव्हाण कुठे आहेत? आपल्याला स्वतःला जिल्ह्याचा आकार, बनवण्यासाठी रवींद्र चव्हाण यांना आज आपण कुठे ठेवलं आहे, त्यांचे कार्यकर्ते कुठे आहेत, त्यांना कुठल्या कार्यक्रमाला बोलवत आहे? आणि त्यामुळे आमच्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जे आका बनवलं जात आहे आणि ज्यांनी तुम्हाला मदत केली, तो तुमचा इतिहास आहे, ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना त्यांना गाडण्याचा, त्यांना बाजूला करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि त्यामुळे तुम्ही किती एकमेकाबद्दल आमच्यावर आरोप करा, आम्ही सगळी मंडळी एकत्र असून ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी असतील त्या ठिकाणी आम्ही आवाज निश्चित उठवणार आहोत.
मान्सूननं आणखीन काही भागात प्रगती केली आहे. शनिवारी 17 मेला मान्सूननं दक्षिण अरबी समुद्राचा काही भाग, मालदीव आणि कोमोरिन हा भाग, दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान बेटांचा उर्वरित भाग आणि अंदमान समुद्र तसेच पूर्व मध्य बंगाल उपसागराचा काही भाग व्यापलाय. पुढील 3-4 दिवसात दक्षिण अरबी समुद्राच्या काही भागात, मालदीव आणि कोमोरिन भाग, दक्षिण बंगालच्या उपसागराचा आणखीन भाग, मध्य बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि ईशान्य बंगाल उपसागराच्या काही भागात मान्सून दाखल होण्याची परिस्थिती अनुकूल असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. दरम्यान वायव्य भारतातील काही भागात तापमानाचा पारा 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलाय. दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यात मान्सूनपूर्व पाऊस सुरूच आहे. राज्यात पुढील 4 ते 5 दिवसात सर्वात दूर हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम पाऊस पडणार असल्याचं मुंबई प्रादेशिक हवामान केंद्रानं म्हटलंय. पर्यटन नगरी सावंतवाडीच्या सौंदर्यात भर टाकणारा 3.5 कोटींचा संगीत कारंजा अखेर पूर्णत्वास आलाय. येत्या आठवड्यात याचा शुभारंभ करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील हा एकमेव असा म्युझिकल फाउंटन ठरणार असून पर्यटकांसाठी आकर्षण ठरणार आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या विशेष प्रयत्नातून हा कारंजा साकारण्यात आलाय. ऐतिहासिक मोती तलावात हा संगीत कारंजा सुरू करण्यात येतोय. पर्यटन नगरी सावंतवाडीच्या सौंदर्यात यामुळे अधिक भर पडणार आहे. माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी हा प्रकल्प राबवण्यात आलाय. हा संगीत कारंजा पूर्णत्वास आला असून येत्या आठवड्यात त्याचा शुभारंभ होणार आहे. याचा फायदा पर्यटनाला होणार असून पुढील 5 वर्ष संबंधित कंपनी या कारंजाची देखभाल दुरुस्ती राखणार आहे, अशी माहिती उपस्थित तंत्रज्ञांनी दिली.
देवगडात सकाळी ठिकठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या, यामुळे चांगलीच तारांबळ उडाली.
उठाचं लागणार वाटतं.
झाराप पत्रादेवी महामार्गावरील बांदा शहरातील नूतन उड्डाणपुलाचं उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. यावेळी माजी शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढून या उड्डाणपुलाचं लोकार्पण करण्यात आलं. या उड्डाणपूल निर्मितीमुळे बांदा शहरातील वाहतूक कोंडी आणि अपघातांना आळा बसणार असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. सडक परिवहन आणि राज्यमार्ग मंत्रालयानं या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी 73 कोटी रुपयांचा भरीव निधी मंजूर केलाय. सावंतवाडीच्या त्रिमूर्ती कन्स्ट्रक्शन कंपनीनं या निधीतून अत्यंत सुबक आणि सुसज्ज अशा उड्डाणपुलाची उभारणी केली आहे, ज्यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. या लोकार्पण सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या चेअरमन नीलमताई राणे, राज्याचे मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री तथा पालकमंत्री नितेश राणे, जिल्हा बँक चेअरमन मनीष दळवी, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, माजी शिक्षण सभापती प्रमोद कामत, गुरुनाथ पेडणेकर, माजी महिला आणि बालकल्याण सभापती शर्वाणी गावकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, बांदा सरपंच प्रियंका नाईक, उपसरपंच आबा धारगळकर, माजी सभापती शीतल राऊळ, मानसी धुरी आदींचा समावेश होता.
शक्तीपीठ महामार्गावरून ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी खासदार नारायण राणे यांना टोला लगावलाय. पाहुयात काय म्हणाल्यात सुषमा अंधारे.
काय ऑनरेबल सुप्रीम कोर्टने 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं ठरवलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर सगळ्याच एकूण युवा सेना असेल, महिला आघाडी असेल, फादर बॉडी असेल, या सगळ्यांच्या एकूण बांधणी आणि त्या अनुषंगाने बैठका चालू आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विशेषतः हा जो कुडाळचा भाग आहे त्या भागातल्या बैठक आहे.
शक्तीपीठ महामार्ग जो होतोय त्याला कोल्हापूरमध्ये विरोध होतोय, सिंधुदुर्गात पण विरोध आहे. खासदार येथील जे नारायण राणे आहेत त्यांनी म्हटलंय की लोकांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प कोणत्या परिस्थितीत आपण करणार.
नाही नाही, लोकांना विश्वासात घेऊन ते काहीच करत नाहीत म्हणत जरी असले तरी इथला रिफायनरीचा प्रकल्प असेल किंवा पुरंदरचं विमानतळ असेल, शक्तीपीठचा महामार्ग असेल किंवा अजून काही असेल, मुळात ज्या लोकांच्यासाठी आम्ही करतोय असं सरकार म्हणतं त्या लोकांचे प्रश्न कधीच सरकारने अजिबातच विचारात घेतलेले नाही. कारण तुम्ही ज्यांच्यासाठी विकास करायचा म्हणताय त्या लोकांचाच जर विरोध असेल तर विकास कुणासाठी करताय? तर हे उघड आहे की काही भांडवली व्यवस्थेचे जे रखवालदार आहेत त्यांचं भलं करण्यासाठी ज्यांनी जमिनी आधीच खरेदी केलेल्या आहेत, अगदी त्या चिंचोक्याच्या भावात खरेदी केलेल्या आहेत, त्यांना त्याच जमिनीचे 50 पट भाव जर अगदी व्हाईट मनीमध्ये सरकार दरबारी मिळवून द्यायचे असतील तर ही राजकीय नेत्यांची गरज आहे. कारण निवडणुकीच्या काळात ज्यांनी यांना पैसे दिलेले आहेत त्यांना त्याचा परतावा देण्यासाठी त्यांना आता अशा प्रकारचे सगळे प्रोजेक्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे राणे जे काही बोलतात त्याच्या आपण थोडंसं विरुद्ध त्याचा अर्थ काढायचा. ते पूर्व म्हणाले की आपण पश्चिम समजून घ्यायचं.
आमदार दीपक केसरकरांची मंत्रिपदासाठी लोकांशी कनेक्टिव्हिटी तुटली असा हल्लाबोल ठाकरे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलाय.
केसरकरांना हे तरी माहिती आहे का मतदारसंघ कुठून कुठे सुरू होतो आणि कोण कोण लोक राहतात? कारण केसरकर मंत्री होण्यासाठी आणि मंत्री होण्याच्या वेडापायी इतके वेडावले होते आणि त्यांचं वेड हे त्यांच्या मतदारसंघातली सगळी कनेक्टिव्हिटी त्यांनी तोडली. ती कनेक्टिव्हिटी तुटल्यामुळे वरची सरकारची कनेक्टिव्हिटी त्यांची तुटलेली आहे. त्या केसरकरांनी आता हे सगळं बोलणं म्हणजे त्यांना मागून सुचलेलं सगळं शहाणपण असेल. त्यामुळे केसरकरांनी ह्या अशा बाता मारणं आणि उगाच मला फार मतदारसंघातल्या लोकांचं काळजी आहे असं आव आणायचं काही कारण नाही.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पुढील 5 दिवस पावसाचे. वैभव नाईकांचं मंत्री नितेश राणेंना प्रत्युत्तर.
आणि मालवणात कोळंबी प्रकल्पावर विषप्रयोग. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. धन्यवाद.